मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत आषाढी वारीनिमित्त विशेष बैठकीचे आयोजन. आषाढी वारीच्या नियोजनासाठी विशेष बैठकीचे आयोजन आज सह्याद्री अतिथीगृहात करण्यात आलं. या बैठकीत वारीच्या अनुषंगाने करण्यात येणाऱ्या विविध उपाययोजना करण्याच्या दृष्टीने या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात येणार आहेत. गतवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आषाढी वारी स्वच्छ वारी, निर्मल वारी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पालखी मार्गावर वृक्षारोपण करण्यासहित स्वच्छता राखून तसेच प्लास्टिकचा वापर कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीला मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, सहाय्यक प्रमुख, दिंड्यांचे प्रतिनिधी, फंडांचे प्रमुख, वारकरी संप्रदायाचे बंड्यादादा कराडकर, पंढरपूर संस्थानचे गहिनी महाराज औसेकर तसेच राज्य प्रशासनातील सर्व संबंधित विभागाचे प्रशासकीय अधिकारी तसेच पुणे सोलापूर जिल्ह्याचे अधिकारी, जिल्हाधिकारी ऑनलाईन उपस्थित आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.